शिरोळ विधानसभेचे अपक्ष उमेदवार राहुल कांबळे यांना अलास, औरवाड, गौरवाड, कनवाड या गावामधून मुस्लिम समाजाचा जाहीर पाठिंबा. शिरोळ विधानसभेचे अपक्ष उमेदवार राहुल कांबळे यांना अलास गावातून मुस्लिम समाजाने जाहीर पाठिंबा दिला व आमच्या गावातून पेट्रोल पंप या चिन्हाला जास्तीत जास्त मतदान होणार अशी ग्वाही दिली. शिरोळ मतदारसंघातून राहुल कांबळे यांना दलित मुस्लिम समाजातून उत्कृष्ट प्रतिसाद मिळत असलेला दिसत आहे. राहुल कांबळे यांनी जागोजागी कोपरा सभा घेऊन प्रस्थापिताचे भोंगळ कारभार व आपल्या समाजाचा कशा प्रकारे उपयोग करून घेतला जातो, विकास कामाच्या नावाखाली केवळ लूट चाललेली असल्याचे स्पष्ट केले. त्यामुळे आपले अस्तित्व आपल्यालाच दाखवावे लागेल असे राहुल कांबळे यांनी अलास गावातील नागरिकांना पटवून दिल्याने अलास गावातील मुस्लिम समाजाने राहुल कांबळे यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. आपला हक्क संघटनेच्या माध्यमातून दीनदुबळ्यांचा सहकारी, प्रत्येकाला मदतीचा हात देणारा सामाजिक कार्यकर्ता राहुल कांबळे यांची सर्वत्र चर्चा होत आहे. अनेक दलित मुस्लिम युवक राहुल कांबळे यांच्या प्रचार यंत्रणेत नाहीत, पण केलेल्या मदतीला जागणार असे युवक बोलत आहेत. त्यामुळे राहुल कांबळे यांना प्रचंड मते मिळणार. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.